सर्वांना नमस्कार. आज आपण एक छोटीशी बोधकथा पाहणार आहोत. या बोधकथेचे नाव आहे ससा आणि शिंगे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. एकदा एका सिंहाने बोकडाची शिकार केली तेव्हा त्याची शिंगे लागून त्याला जखमा झाल्या. त्यामुळे सिंहाने संतापून असा हुकूम सोडला की शिंग असलेल्या जनावरांनी आजच्या आज अरण्यातून निघून जावं. हा हुकूम अमान्य करून जर एखादं शिंगाचं जनावर इथे राहिलं तर त्याला फाशीची शिक्षा दिली जाईल. हा हुकूम ऐकून बैल, रेडे, हरिण, बोकड इत्यादी शिंगे असलेली जनावरे पळत सुटली. त्याचबरोबर एक ससाही पळू लागला. आपल्या लांब कानांची सावली पाहून त्याला वाटले ती आपली शिंगेच आहेत असे समजून सिंह कदाचित आपल्यालाही शिक्षा देण्यास कमी करणार नाही. पळता पळता एक ओळखीची चिमणी त्याला भेटली. तो तिला म्हणाला, चिवताई राम राम, आता येतो. आमचे हे उंच कान काही आम्हाला सुखानं राहू देत नाहीत. कानाऐवजी शिंग आहेत असं समजलं जाण्याची अधिक शक्यता आहे. चिमणी हसून म्हणाली, काय, तुझ्या कानाला शिंग समजून सिंह तुला शिक्षा करील? वेडा तर नाहीस ना तू? ससा त्यावर म्हणाला, चिऊताई, तू वाटेल ते म्हणलीस तरी माझे कान ही माझी शिंगेच आहेत असं जर एखाद्यानं सिद्ध करायचं ठरवलं तर हल्लीच्या बेबंदशाहीत ते सहज सिद्ध करून दाखवू शकतील. या छोट्याशा बोधकथेचे तात्पर्य आहे, एकदा बेबंदशाही सुरू झाली म्हणजे एखाद्या निरपराधी माणसावर सुद्धा निष्कारण आळ येण्याचा संभव आहे. तुम्हाला जर ही माझी बोधकथा आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन बोधकथेसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.